नमस्कार, आपल्या J J S Marathi news चॅनेलवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र वधूवर सूचक संघटना महाराष्ट्र राज्य यांची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच ईश्वरपूर येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या महत्त्वपूर्ण सभेला संघटनेचे अध्यक्ष श्री पंजाबराव आप्पा पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सभेत संघटनेतील नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. भाग्योदय वधूवर सूचक संघटनेचे संस्थापक श्री जयवंत विनायक शिंदे यांची संघटनेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष पदावर निवड करण्यात आली. तसेच ईश्वरपूर येथील ज्योतिबा वधूवर सूचक संस्थेचे संस्थापक श्री अधिक पाटील यांची पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आली. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरातून संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम संपूर्णतः उत्साहपूर्ण, सकारात्मक आणि संघटनात्मक वातावरणात पार पडला. या सभेचे यशस्वी आयोजन संघटनेचे महासचिव श्री अमृतराव देसाई आणि सांगली जिल्हाप्रमुख श्री महादेव कुंभार यांनी केले. नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. तसेच नवीन पदाधिकाऱ्यांना आमच्या J J S Marathi news चॅनलतर्फे मनपूर्वक शुभेच्छा आणि अशाच स्थानिक सामाजिक बातम्यांसाठी पाहत रहा J J S Marathi news Sangli. धन्यवाद.